मी आणि रोहित एक आठवड्यासाठी मस्त ट्रिपवरती गेलो होतो. तर या जर्नीची सुरुवात झाली पुणे स्टेशनपासून. या ट्रिपला जाण्याच्या आधी सगळीकडे इतका पाऊस चालू होता की ऑलमोस्ट आमची ट्रिप कॅन्सलच होत होती. पण म्हटलं चला, आता एवढा प्लॅन केलाय तर जाऊ. आमची ही ट्रिप सक्सेसफुल झाली की नाही, आम्ही कोणते कोणते प्लेसेस एक्सप्लोअर केले याची तुम्हालाही क्युरिओसिटी असेलच. यासाठी आमची व्हिडिओ सिरीज नक्की पहा. आमची ट्रेन सकाळी अकरा वाजता होती.
सकाळचे वाजलेले आहेत पावणे पाच आणि आपण आता पोहोचलेलो आहे Bangalore स्टेशनला.
Bangalore स्टेशनचे
चल.
सकाळी अकरा ते नेक्स्ट डे पहाटे पाचपर्यंत आम्ही Train journey करून पोहोचलो Bangalore स्टेशनवरती. रोहित याआधी Bangalore ला आला होता, पण मी फर्स्ट टाईमच आले होते. आम्ही स्टेशनपासून आमच्या एका रिलेटिव्सकडे जाणार होतो. तिथे फ्रेश वगैरे होऊन नंतर पुढचा प्लॅन होता. आम्ही आलो आहे Bangalore मधील एक मंदिर बघायला. हे कोणते मंदिर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. आम्ही इथे बाईक पार्क केली आणि पुढे निघालो.
सांगते. आपण आता Bangalore मधले iskon temple पाहायला चाललेलो आहे. हा इस्कॉनचा आजूबाजूचा परिसर. मंदिर अ, खूप मोठे आहे हे.
बाहेरून तर खूप भारी वाटतंय हे मंदिर. इस्कॉनचे हे एंट्री गेट आहे. हे बहुतेक कॉलेजचे किंवा स्कूलचे स्टुडंट व्हिजिटला आले आहेत. इथे दर्शनासाठी नेहमी हजारो लोक येतात आणि त्यांच्यासाठी प्रसादही असतो.
खूप मोठं आहे, भरपूर नाही, खूप मोठं आहे.
हा
तू पाय बघितलेस का असं मंदिर आधी?
नाही, हे मोठं आहे इस्कॉन. म्हणजे जे मी इस्कॉन व्हिजिट केले त्यातले हे मोठं आहे.
हम्म, मी पण पुण्यात पण मी नाही बघितलं असं. चला.
इथून मंदिरातूनच मेट्रो दिसतेय.
हे काय रे?
हरिनामद्वारा हे काय माहिती, ते काय तर म्हणतात ना खंबगत.
पण मंदिर मस्त.
या मंदिरामध्ये येण्याचा इझिएस्ट वे म्हणजे मेट्रो. सो इथे महालक्ष्मी मेट्रो स्टेशन जवळ आहे. तिथून तुम्ही ऑटो करून या मंदिरामध्ये येऊ शकता. आणि या मंदिराचे टायमिंग आहे सकाळी साडेचार ते पाच वीस, सव्वा सात ते एक आणि दुपारी चार ते आठ वीस.
आज इथे गर्दी खूप कमी आहे. बहुतेक आम्ही वीकडेजला आलो आहे त्यामुळे असेल, पण नेहमी इथे खूप गर्दी असते. क्राऊडेड प्लेस आहे. तुम्ही इथे स्पेशल एंट्री तिकीट घेऊन सुद्धा दर्शन घेऊ शकता. इथे श्रीकृष्णाच्या इतक्या छान छान मूर्ती होत्या की घ्यायचा मोह आवरतच नव्हता. आमच्याकडे लगेज जास्त होतं आणि पुढे travel ही करायचं होतं, त्यामुळे कंट्रोल केला आणि आम्ही तिथून पुढे निघालो. या टेम्पलचे कन्स्ट्रक्शन कसे केले याची देखील इथे माहिती लावली होती. इथे शॉपिंगसाठी तुम्हाला श्रीकृष्णाचे नाव असलेले वेगवेगळे टी शर्ट दिसतात. तसेच इथे खायच्या देखील भरपूर व्हरायटीज आहेत. स्वीट्स म्हणा, समोसा, कचोरी, भरपूर प्रकार मिळतात आतमध्ये. खरंच हे मंदिर खूप मस्त आहे. तुम्ही जर Bangalore मध्ये असाल किंवा Bangalore ला येत असाल तर हे टेम्पल नक्कीच पहा. आमचे देखील या मंदिराचे दर्शन झाले आणि आम्ही निघालो. आमचा नेक्स्ट पॉईंट कोणता असणार आहे ते पाहण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्कीच पहा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा.